नेलकरंजी येथे कामगार मेळाव्याचे आयोजन, शिवस्वराज्य कामगार संघटनेचा पुढाकार. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे शिवस्वराज्य कामगार संघटनेच्या कार्यालयामध्ये बांधकाम कामगारांचा जिल्हास्तरीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये कामगार कल्याण विभागाकडून कामगारांना संसार उपयोगी भांडी संच दिला जातो, त्यासाठी कामगारांची नोंदणी करण्यात आली. यामध्ये असणाऱ्या बायोमेट्रिक प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. या मेळाव्याला जत, कवठेमहांकाळ, तासपूर, आटपाडी, पलूस या तालुक्यातून कामगार आले होते. दिवसभरामध्ये 260 कामगारांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. नोंदणी झालेल्या कामगारांना लवकरच शासनाकडून दिला जाणारा संसार उपयोगी साहित्य भांडी सेट मिळणार आहे. या मेळाव्याला शिवस्वराज्य कामगार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये महिला जिल्हाध्यक्ष सुवर्णा घोडके, आटपाडी तालुका महिला अध्यक्ष अरुणा यादव, जिल्हा उपाध्यक्ष उमेश जाधव, धीरज पवार, आटपाडी तालुका अध्यक्ष लक्ष्मण पावणे, तालुका उपाध्यक्ष आकाश पाटील, त्याचबरोबर गावागावाच्या शाखांचे शाखा प्रमुख उपस्थित होते.